नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RathodMPSC ACADEMYच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आजच्या लेक्चरमध्ये आपण TET exam जी आगामी काळामध्ये होणार आहे त्यासाठी आपलं हे एक डेमो लेक्चर आहे. बघा, TET paper first and TET paper second या दोनही पेपरमध्ये आपल्याला बालमानसशास्त्र या विषयाचा अभ्यास करावा लागतो. तर बालमानसशास्त्र या विषयाचा अभ्यास आपण कशा पद्धतीने करावा, म्हणजे बालमानसशास्त्राचा अभ्यास आपण कशा पद्धतीने केला म्हणजे आपल्याला 30 पैकी 30 गुण या विषयामध्ये मिळतील. पेपर पहिला असो किंवा पेपर दुसरा असो, दोन्ही विषयामध्ये बालमानसशास्त्राचं जे काही वेटेज आहे त्याला किती मार्क दिलेले आहेत तर 30 मार्क आहेत. जे आपले दुसरे अदर सब्जेक्ट असतात त्यामधून 30 मार्क, आपला पेपर असतो 150 मार्काचा आणि त्यामधून 30 मार्काचा आपल्याला बालमानसशास्त्र या विषयावर प्रश्न विचारले जातात. तर ते प्रश्न, त्या प्रश्नाचं स्वरूप कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. आणि बालमानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात कशी करायची, जो काही महत्वाचा टॉपिक्स म्हणता येईल, महत्वाचा जो काही टॉपिक आहे बालमानसशास्त्रामध्ये की बालमानसशास्त्राच्या व्याख्या, म्हणजे मानसशास्त्राच्या व्याख्या, वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केलेल्या मानसशास्त्राच्या व्याख्या आहेत, त्या व्याख्येवर हमखास क्वेश्चन विचारला जातो. आतापर्यंतच्या ज्या काही TET किंवा CTET exam झालेल्या आहेत त्यामध्ये या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्र कशाला म्हटलेलं आहे यावर क्वेश्चन विचारले आहेत, ते कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले आहेत आणि कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्र या संबंधी जी व्याख्या सांगितलेली आहे, म्हणजे तो व्याख्याकर्ता आहे तो कोण आहे, त्याने काय सांगितलेलं आहे, याचा अभ्यास आपल्याला या लेक्चरमध्ये करायचा आहे. चला तर बघू. बघा, मानसशास्त्राच्या व्याख्या हा टॉपिक आपल्यासाठी बालमानसशास्त्र हा विषय अभ्यासत असताना खूप महत्वाचा आहे. बघा, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडागॉजी, बाल मानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, यामध्ये अध्यापनशास्त्र सुद्धा येतं. पॅडागॉजी म्हणजे आपण विद्यार्थ्यांना शिकवतो कशा पद्धतीने किंवा कसं शिकवायला पाहिजे, अध्ययन कशा पद्धतीने होतं यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण मानसशास्त्रासंबंधी म्हणजे मानसशास्त्राच्या ज्या काही व्याख्या आहेत, मानसशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात कधीपासून झाली आणि कोणत्या शास्त्रज्ञाने मानसशास्त्राची व्याख्या कशा पद्धतीने केलेली आहे याचा अभ्यास आपल्याला या लेक्चरमध्ये करायचा आहे. ह्या एवढ्या व्याख्या आहेत की मानसशास्त्रज्ञाने सांगितलेल्या व्याख्या आणि सरळ सरळ यावर कशा पद्धतीने TET exam मध्ये क्वेश्चन विचारलेले आहेत ते सुद्धा आपण बघू. बघा, सगळ्यात अगोदर तर बाल मानसशास्त्राचा अभ्यास करत असताना मानसशास्त्राचा जो काही इतिहास आहे, म्हणजे मानसशास्त्र हे काय असं वेगळं शास्त्र किंवा वेगळा विषय म्हणून अभ्यासत नव्हते पहिले, कारण तत्वज्ञान या विषयाची एक ब्रँच, एक शाखा म्हणून मानसशास्त्राचा अभ्यास केला जात होता. पण पुढे मानसशास्त्र हा विषय डेव्हलप झाला आणि त्याचा वेगळी एक शाखा किंवा एक शास्त्र म्हणून अभ्यास केला जाऊ लागला. तर सुरुवातीच्या काळामध्ये मानसशास्त्र म्हणजे काय, तर याचा अभ्यास किंवा मानसशास्त्र म्हणजे काय आहे हे सांगण्याचा प्रयत्न कोणी केला, जे काही व्याख्या आहेत किंवा जे काही मानसशास्त्रज्ञ आहेत त्यांनी केलेल्या व्याख्या यावर क्वेश्चन विचारले जातात. तर सगळ्यात अगोदर बघा, ॲरिस्टॉटल. ॲरिस्टॉटल हा एक ग्रीक इतिहासकार किंवा ग्रीक मानसशास्त्रज्ञ असं आपण त्याला म्हणू. तर ॲरिस्टॉटलने काय सांगितलेलं आहे मानसशास्त्राबद्दल? तर ॲरिस्टॉटलचं काय म्हणणं होतं की ॲरिस्टॉटलने काय सांगितलेलं आहे, आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्र म्हणजे काय, तर आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं मत कुणाचं आहे, तर ॲरिस्टॉटलचं आहे. तुम्हाला एक्झाम मध्ये म्हणजे TET परीक्षेमध्ये सरळ सरळ क्वेश्चन विचारला जातो, जोड्या लावा किंवा वन लाईनर पण क्वेश्चन असतात की आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कुणी सांगितलं, तर तो मानसशास्त्रज्ञ आहे ॲरिस्टॉटल. तर कसं लक्षात ठेवणार आहात तुम्ही बघा, आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलं, तर ॲरिस्टॉटल. आता आपल्याला ह्या खूप साऱ्या व्याख्या जेव्हा आपण रीड करतो, जेव्हा आपण वाचतो, तेव्हा एवढं सगळं वाचल्यानंतर आपल्याला कन्फ्युजन होतं की कुठल्या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची व्याख्या कशा पद्धतीने केलेली आहे. म्हणजे आपल्याला हे काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आणि आपल्याला आपली TET exam pass होण्यासाठी हे मानसशास्त्रज्ञ खूप महत्वाचे आहेत, कारण प्रत्येक पेपरमध्ये 3 ते 4 क्वेश्चन हे व्याख्येवर असतात आणि आपल्याला कन्फ्युजन होतं की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची व्याख्या काय सांगितली आहे. तर लक्षात ठेवणं हे खूप महत्वाचं आहे. बघा, आत्म्यासंबंधी अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलं, ॲरिस्टॉटल. मग आता आपण लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं बघा, आत्मा, आत्म्याचं ए आणि ॲरिस्टॉटलचा पण ए, दोन्ही ठिकाणी काय येतं, ए येतं. म्हणजे आत्म्यासंबंधी अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं ॲरिस्टॉटलने सांगितलं. हे मी माझ्या मेथडने कशा पद्धतीने मी जेव्हा अभ्यास करत होते CTET किंवा TETचा, तेव्हा मी अशाच पद्धतीने ह्या व्याख्या लक्षात ठेवलेल्या आहेत, कारण खूप साऱ्या व्याख्या आहेत आणि आपण वारंवार जर एक झाल्यानंतर एक दुसरी असं वाचत गेलो तर आपल्याला कन्फ्युजन होतं की कोणत्या मानसशास्त्रज्ञाने काय सांगितलेलं आहे. म्हणजे आपण काहीतरी असं ट्रिक लावली पाहिजे की जेणेकरून आपल्याला एक्झाम मध्ये जर क्वेश्चन आला तर त्या ठिकाणी आपल्याला कन्फ्युजन होणार नाही आणि आपण कशा पद्धतीने लक्षात ठेवलं हे आपल्याला तिथं आठवतं एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर. आता आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे ॲरिस्टॉटल, आत्म्याचा ए आणि ॲरिस्टॉटलचा पण ए, या दोन्ही ए ए वरून आपण लक्षात ठेवायचं. ज्या ठिकाणी आत्मा येतो त्या ठिकाणी ॲरिस्टॉटलचा संबंध आहे किंवा ॲरिस्टॉटल बद्दल जे काही विचारलेलं आहे ते कशाच्या संबंधित असणार आहे, तर आत्म्याच्या संबंधित विचारलं जाणार आहे. म्हणजे आत्मा ॲरिस्टॉटल, आत्म्यासंबंधी अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे ॲरिस्टॉटल, अशा ॲरिस्टॉटलची आत्म्यासंबंधी व्याख्या आहे. बघा, त्यानंतर मॅकडुगल. आता आत्मा हे गूढ स्वरूपात आहे, म्हणजे आपण आत्म्याचं स्वरूप सांगू शकत नाही, आत्मा कसा आहे, दिसतो कसा, याबद्दल आपल्याला काहीच सांगता येणार नाही. म्हणजे ही गूढ संकल्पना आहे आणि यावर विश्वास ठेवणं शक्य नाही की आत्मा असू शकते. त्यानंतर त्याच्यामध्ये हळूहळू बदल होत गेले, म्हणजे प्रोग्रेस होत गेलं. सगळ्यात अगोदर मानसशास्त्र म्हणजे आत्म्यासंबंधी अभ्यास करणारे शास्त्र असं ॲरिस्टॉटलने सांगितलं, पण हे अमान्य ठरलं. म्हणजे सगळ्यांना मान्य आहे का की आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजेच मानसशास्त्र आहे, तर नाही. त्यानंतर पुढे जाऊन मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने मानसशास्त्राची काय व्याख्या सांगितली, तर मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आता आत्म्यानंतर कुठली संकल्पना आली तर मन, म्हणजे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कुणी सांगितलं? मॅकडुगल. मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्याचबरोबर त्यांनी हे सांगितलं की अनुभव मिश्रित, म्हणजे मनाबरोबर त्यांनी अनुभव आणि वर्णनात्मक जे काही आपलं अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे, त्याला सुद्धा महत्व दिलेलं आहे मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने. आता मॅकडुगल मन म्हणजे मनाचा बघा यम आणि मॅकडुगलचा पण यम, अशा पद्धतीने जर आपण लक्षात ठेवलं, ज्या ठिकाणी मनाचा संबंध येतो त्या ठिकाणी मॅकडुगल आहे. म्हणजे मनासंबंधीचे जे काही विचार आहेत मानसशास्त्रामध्ये ते कुणी मांडलेले आहेत तर मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने मांडलेले आहेत. मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलं तर मॅकडुगल हा मानसशास्त्रज्ञ म्हटला होता की मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. सगळ्यात अगोदर आत्मा, आत्मानंतर मन, अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवायचं की मॅकडुगलची काय व्याख्या आहे, मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्याचबरोबर त्याने कशाची जोड दिलेली आहे तर अनुभव सुद्धा. त्यानंतर बघा फ्राईड, सिगमंड फ्राईड याने काय सांगितलं, मानसशास्त्र हे बोधात्मक व अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारे शास्त्र होय. जे काही बोध, कॉन्शियस अँड सबकॉन्शियस माइंड, म्हणजे जे बोध अवस्था आणि अबोध अवस्था असते त्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आपण बोलतोय कधी कधी आपल्या जे काही अनकॉन्शियस माइंड असतं त्यामध्ये वेगळे विचार असतात, या दोन्ही अवस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलं तर सिगमंड फ्राईड यांचं हे काय आहे, व्याख्या आहे की बोध अवस्था आणि अबोध अवस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यानंतर बघा वॉटसन, जे बी वॉटसन काय म्हटले, मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मानवाचं जे काही वर्तन आहे, मानवाचं जे काही बिहेवियर आहे त्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कुणी सांगितलं, वॉटसन या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. वॉटसन वर्तन, वॉटसन वरून काय लक्षात ठेवायचं, वर्तन. वॉटसनचा व्ही आणि वर्तनचा पण व्ही, म्हणजे ज्या ठिकाणी वर्तनाचा संबंध येतो त्या ठिकाणी वॉटसन आहे. म्हणजे वर्तनासंबंधी कोण बोललं तर वॉटसन. वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र अशी व्याख्या कुणाची आहे तर वॉटसन यांची आहे. त्यानंतर बघा मन, मन नावाचा एक मानसशास्त्रज्ञ होता, त्याने काय सांगितलेलं आहे की मानसशास्त्र हे अनुभव व वर्तनाचे शास्त्र आहे. मानसशास्त्र हे अनुभव म्हणजे बिहेवियर, सॉरी एक्सपिरियन्स, अनुभव आणि वर्तन बिहेवियर, जे काही आपला अनुभव असतो आणि आपलं जे काही वर्तन असतं, अनुभवावरून सुद्धा आपलं वर्तन बदलतं, ते कुणी सांगितलेलं आहे तर मन या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. बघा सगळ्यात अगोदर कोणी सांगितलं मानसशास्त्राची व्याख्या, अरिस्टॉटल. अरिस्टॉटलने काय सांगितलं की आत्म्यासंबंधी अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. म्हणजे आत्मा ही खूप गूढ अशी संकल्पना झाली, त्यावर सगळ्यांचा विश्वास होता का नाही की आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र आहे हे ची जी काही व्याख्या आहे अरिस्टॉटलची, हे मान्य करण्यासाठी सर्वजण तयार नव्हते. त्यामुळे मॅकडुगल या मानसशास्त्रज्ञाने असं सांगितलं की मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्यानंतर सिगमंड फ्राईड या मानसशास्त्रज्ञाने सांगितलं की जी काही बोधात्मक आणि अवबोधात्मक अवस्था असतात त्या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्यानंतर पुढे जाऊन कुणी मन वॉटसनने सांगितलं की वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि मन या मानसशास्त्रज्ञाने काय सांगितलेलं आहे? अनुभव प्लस वर्तन. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे की अनुभव आणि वर्तन या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. सगळ्यात अगोदर अनुभवाचा संबंध कुठे आला? कुणी सांगितलं अनुभव? मॅकडुगलने. मॅकडुगलने मन सांगितलं, त्याचबरोबर अनुभवाचा सुद्धा संबंध त्या ठिकाणी आलेला होता. आणि वर्तन, वर्तन म्हटलं की वॉटसन. वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कोण म्हटलं होतं? वॉटसन. पण हे दोन्हीही संकल्पना म्हणजे अनुभव आणि वर्तन हे दोन्ही शास्त्र, दोन्हीही ज्या काही गोष्टी आहेत अनुभव आणि वर्तन या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कुणी सांगितलं तर मन या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. तर त्यानंतर नेक्स्ट बघा, मॉर्गन किंग रॉबिन्स या मानसशास्त्रज्ञाचं काय मत आहे? मॉर्गन किंग रॉबिन्स, मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. बघा, आतापर्यंत जे जे काही मानसशास्त्रज्ञांनी व्याख्या सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या कुणाच्या संदर्भात होत्या? तर मानवाच्या संदर्भात. म्हणजे मानवाचा आत्मा असेल, मानवाचं मन आहे, मानवाचा अनुभव आहे, मानवाचं बिहेवियर आहे, वर्तन आहे, या संबंधित व्याख्या सांगितलेल्या आहेत. पण त्यानंतर पुढे जाऊन मानव आणि मानवेतर जे काही प्राणी आहेत, मांजर असेल, कुत्रा असेल, हे जे काही मानवेतर प्राणी आहेत त्या मानवेतर प्राण्यांचा सुद्धा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं मॉर्गन किंग रॉबिन्स या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. मानवेतर प्राणी ज्या ठिकाणी उल्लेख येतो त्या ठिकाणी मॉर्गन किंग रॉबिन्स यांचा संबंध आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा, सगळ्यात अगोदर आपण मानवाचा अभ्यास करू लागलो मानसशास्त्रामध्ये, पण आता एक गोष्ट अजून वाढलेली आहे की मानवेतर जे काही प्राणी आहेत त्यांचा सुद्धा अभ्यास आपल्याला कशामध्ये करायचा आहे? मानसशास्त्र या विषयामध्ये. त्यानंतर पुढे बघा, वुडवर्थ व मार्क्विस त्यांनी काय सांगितलेलं आहे? वुडवर्थने व्यक्तीच्या क्रियांच्या त्यांच्या वातावरणाच्या संबंधात वैज्ञानिक अभ्यास म्हणजे मानसशास्त्र. या ठिकाणी त्यांनी सायन्स म्हणजे विज्ञानाची पण जोड दिलेली आहे. बघा, व्यक्तींच्या ज्या काही क्रिया होतात, जे काही व्यक्ती कृती करतो त्याला कशाचा संबंध आहे तर वैज्ञानिक विज्ञानाचा सुद्धा संबंध, वातावरण, एन्व्हायरमेंट या सगळ्या गोष्टी कुणी सांगितल्या तर वुडवर्थने सांगितलं की मानसशास्त्र म्हणजे व्यक्तींच्या क्रिया, त्याचबरोबर वातावरण जे काही वैज्ञानिक पद्धतीने आहे त्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यानंतर बघा, शेवटी क्रो अँड क्रो या मानसशास्त्रज्ञाने काय सांगितलं? मानसशास्त्र म्हणजे मानवी व्यवहार व मानवी संबंधाचे अध्ययन होय. मानवी व्यवहार, मानवाचं जे काही व्यवहार आहे, त्यांचं जे काही बिहेवियर आहे आणि त्यानंतर मानवाचे जे काही संबंध आहेत त्यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र असं कुणी सांगितलं? क्रो अँड क्रो या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे. बघा आपण काय पाहिलं? मानसशास्त्राच्या वेगवेगळ्या व्याख्या पाहिल्या. मानसशास्त्राची सुरुवात कशापासून झाली? आत्म्यापासून झाली. कुणी सांगितलं मानव आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र? तो मानसशास्त्रज्ञ होता अरिस्टॉटल. त्यानंतर मॅकडुगल. मॅकडुगलने काय सांगितलं? मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्यानंतर सिगमंड फ्राईड यांनी सांगितलं की मानसशास्त्र हे बोधात्मक आणि अवबोधात्मक जाणीवांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. जे बी वॉटसन काय म्हणाले होते? तर वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि मन या मानसशास्त्रज्ञाने सांगितलं की अनुभव आणि वर्तन या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मॉर्गन किंग रॉबिन्स यांनी काय सांगितलेलं आहे की मानव तसेच मानवेतर जे काही प्राणी आहेत यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. वुडवर्थने सांगितलेलं की व्यक्तीच्या ज्या काही क्रिया आहेत तो त्यांचा वातावरणाशी कशा पद्धतीने संबंध येतो आणि त्यामध्ये वैज्ञानिक पद्धतीने असं सांगितलेलं आहे वुडवर्थ या मानसशास्त्रज्ञाने. त्यानंतर क्रो अँड क्रो या मानसशास्त्रज्ञाने सांगितलं की मानसशास्त्र म्हणजे मानवी व्यवहार व मानवी संबंधाचे अध्ययन होय. बघा आपण ह्या ज्या काही व्याख्या पाहिलेल्या आहेत ह्या आपल्यासाठी खूप महत्वाच्या आहेत, कारण आपल्याला TET exam pass होण्यासाठी हे सगळे मानसशास्त्रज्ञ मदत करणार आहेत. कारण सरळ म्हणजे ॲज it is questions या व्याख्येवर TET असेल किंवा CTET exam असेल त्यामध्ये विचारलेले आहेत. तर आता या व्याख्येवर कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात किंवा TET परीक्षेमध्ये विचारलेले आहेत ते आपण पुढे बघू. हे लक्षात आलं का? बघा अजून एक वेळेस रिवाइज करू आपण, म्हणजे तुमच्या इथंच लक्षात राहील की हे ज्या काही व्याख्या आहेत त्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने कशाच्या संबंधी सांगितलेलं आहे, की म्हणजे मानसशास्त्र कशाला म्हणायचं आहे. तर सगळ्यात अगोदर मानसशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी कोणता मानसशास्त्रज्ञाने व्याख्या सांगितली तर तो आहे अरिस्टॉटल. अरिस्टॉटल ग्रीक शास्त्रज्ञ होता. त्याने सांगितलं की आत्मा म्हणजे आत्म्याच्या संबंधी आत्म्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मॅकडुगल. मॅकडुगलने काय सांगितलं? मनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. सिगमंड फ्राईड. फ्राईडने काय सांगितलं? बोधात्मक आणि अवबोधात्मक अवस्था. बोधात्मक अवबोधात्मक अवस्था.
यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यानंतर वॉटसन, वॉटसनने काय सांगितलं? वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. त्यानंतर मन, मन या मानसशास्त्रज्ञाने सांगितलं की अनुभव आणि वर्तन या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. अनुभव आणि वर्तन या दोन्हीचा अभ्यास करणारं शास्त्र Morgan King Robbins, Morgan King Robbins यांनी काय सांगितलं की मानवाबरोबरच मानवेतर प्राणी यांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि त्यानंतर वुडवर्थने सांगितलं की व्यक्तींच्या ज्या काही क्रिया आहेत त्यांचा वातावरणाशी कशा पद्धतीने संबंध येतो त्याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आणि क्रो अँड क्रो यांनी सांगितलं मानसशास्त्र म्हणजे मानवाचं जे काही व्यवहार आहे आणि मानवाचे जे काही संबंध आहेत याचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. आता बघा या व्याख्येवर कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात. आता हे जे क्वेश्चन आहेत ते TET exam मध्ये विचारलेले आहेत. बघा, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या डॅश डॅश यांनी केली. मानवी वर्तनाचे शास्त्र, तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत, वॉटसन, थॉर्नडाईक, विल्यम कंट आणि मॅकडुगल. तर यामध्ये आपलं उत्तर काय असणार आहे? आपण आताच अभ्यासलं, वर्तनाचा ज्या ठिकाणी संबंध येतो, वर्तनासंबंधी कोण बोललेला आहे तर JB Watson. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 1 नंबर, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या JB Watson या मानसशास्त्रज्ञाची आहे. मॅकडुगलने काय सांगितलं होतं? मनाचा अभ्यास करणारे शास्त्र. मॅकडुगल म्हटला होता मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. हा थॉर्नडाईक कोण आहे बघा, थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाद उपपत्ती आहे बघा, ट्रायल अँड एरर मेथड. ते आपल्याला पुढे शिकायचं आहे की प्रयत्न करूनच मानव काय करत असतो, कुठल्याही पद्धतीचं शिक्षण घेत असतो. चुका आणि शिका म्हणजे चुकत चुकत माणूस शिकत असतो. अशा पद्धतीची जे काही उपपत्ती आहे, थिअरी आहे, ती कुणी सांगितलेली आहे? थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने सांगितलेली आहे. ते आपल्याला पुढे डिटेल्स मध्ये बघायचं आहे. त्यानंतर बघा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल त्याच्या अंदाजासाठी डॅश डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. बघा, एखादा मोठा समूह आहे आणि त्याचं वर्तन कशा पद्धतीने घडेल याचा जर आपल्याला अंदाज लावायचा असेल तर त्या ठिकाणी कोणती पद्धती उपयुक्त ठरेल? तर आपल्याला इथे चार ऑप्शन दिलेले आहेत, आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, प्रायोगिक आणि जीवन वृत्तांत. तर यामध्ये बघा, आत्मनिरीक्षण आपण कशासाठी शब्द वापरतो? आत्मनिरीक्षण म्हणजे स्वतःचं निरीक्षण करण्यासाठी आपण आत्मनिरीक्षण हा शब्द प्रयोग करतो. म्हणजे या ठिकाणी समूहाचा कुठलाच संबंध येत नाही, पण आपल्याला समूहाबद्दल विचारलेला आहे, म्हणजे आत्मनिरीक्षण हे त्याचं उत्तर असणार नाही. त्यानंतर प्रायोगिक, प्रायोगिक जी काही मेथड आहे ती कशासाठी आपण विज्ञानाच्या संदर्भात वापरतो, म्हणजे त्या ठिकाणी समूहाबद्दल त्याचाही काही संबंध त्या ठिकाणी लागत नाही. त्यानंतर जीवन वृत्तांत. आता जीवन वृत्तांत एखाद्या व्यक्तीबद्दल जर आपल्याला संपूर्ण त्याची माहिती घ्यायची असेल तर आपण त्याला काय म्हणतो, त्या व्यक्तीचा तो जीवन वृत्तांत आहे. पण आपल्याला इथं एका व्यक्तीबद्दल माहिती नाही, तर काय विचारलेलं आहे, समूह, समूहाचं वर्तन याचा अंदाज लावायचा आहे, म्हणजे जीवन वृत्तांत हे सुद्धा आपलं उत्तर असणार नाही. तर सर्वेक्षण मेथड या पद्धतीने आपण जर एखादा समूह असेल आणि त्याच्या काही प्रसंग असतील आणि त्या ठिकाणी त्याचं बिहेवियर म्हणजे वर्तन कशा पद्धतीचं असणार आहे याचा अंदाज लावण्यासाठी आपण सर्वेक्षण नावाची पद्धती वापरली जाते किंवा वापरतो. आता त्यानंतरचा क्वेश्चन बघा, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे डॅश डॅशचे उदाहरण आहे. आता बघा ऑप्शन दिलेले आहेत, समावेश, मनाचा कल, इंद्रिय भ्रम आणि चित्तभ्रम. आता कातड्याचा एक निर्जीव पट्टा आहे आणि अंधारामध्ये आपण त्याला साप समजलं, म्हणजे बघा अंधार झाल्यानंतर आपल्या डोळ्याला ते दिसलं नाही म्हणून आपण त्याला साप समजलं. त्या ठिकाणी जर उजेड असला असता तर आपण त्या कातड्याच्या पट्ट्याला साप म्हटलं असतं का? नाही. म्हणजे या ठिकाणी इंद्रिय दोष आहे, इंद्रियाचा तो झालेला भ्रम आहे की अंधारामध्ये कातड्याच्या पट्ट्याला आपण साप समजलं, म्हणून त्याचं उत्तर येणार आहे इंद्रिय भ्रम. मनाचा कल हे पण उत्तर असणार नाही, समावेश पण नाही आणि चित्तभ्रम सुद्धा नाही. बघा चित्तभ्रम म्हणजे काय आहे की एखादी वस्तू अस्तित्वात नसताना ती आहे असे जर आपल्याला त्याची जाणीव होत असेल तर ते चित्तभ्रम आहे आणि खूप घातक अशी अवस्था आहे, डेंजर. चित्तभ्रम म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल ती नसताना जर आपण त्याचा सतत विचार करत असतील तर त्याला चित्तभ्रम असं म्हटलं जातं. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडली. सोशल लर्निंग थिअरी, सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कुणाची आहे? Jerome Bruner, David Ausubel, doctor Bloom आणि डॉक्टर अल्बर्ट बांदुरा. तर सोशिओ लर्निंग थिअरी ही कुणाची आहे? तर डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांची आहे. हे आपल्याला पुढे जेव्हा आपण आपल्या बॅचेसमध्ये डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांची थिअरी, त्यानंतर आसुबेल कोण होते, जेरोम ब्रुनर, ब्लूमची थिअरी यांचा अभ्यास करणार आहोत तेव्हा तुमच्या लक्षात येईल. पण हा क्वेश्चन TET मध्ये विचारलेला आहे की सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कुणाची आहे. जेव्हा आपण अध्ययन उपपत्तींचा अभ्यास करू त्यावेळेस आपल्याला या सगळ्या उपपत्ती अभ्यासायच्या आहेत. तर ही थिअरी आहे अल्बर्ट बांदुरा यांची. डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांचं म्हणणं होतं की व्यक्ती हा फक्त पुस्तकातून शिकत नाही तर तो सामाजिक म्हणजे समाजातून सुद्धा शिकत असतो आणि शिक्षण घेण्यासाठी व्यक्तीला समाज हा खूप महत्वाचा आहे. म्हणजे वातावरण, आपण ज्या समाजामध्ये किंवा ज्या वातावरणामध्ये राहतो त्या ठिकाणाहून आपण खूप साऱ्या गोष्टी शिकत असतो असं म्हणणं कुणाचं होतं तर अल्बर्ट बांदुरा यांचं होतं. कारण त्यांनी एका छोट्या बालकावर प्रयोग केलेला आहे आणि तो जो काही छोटा बालक आहे तो समाजामधून कशा पद्धतीने शिकतो. म्हणजे बघा, आपण सुद्धा जेव्हा लहान मुलं असतात ते अनुकरण कशा पद्धतीने करतात, म्हणजे समाजामध्ये राहत असताना जे काही आपल्या आजूबाजूचं वातावरण आहे तर त्याच पद्धतीने ते जे काही लहान बालक आहेत तशाच पद्धतीचं त्यांचं काय असतं, बिहेवियर असतं. ज्या वातावरणात ते वाढले त्याच पद्धतीचं त्यांची भाषा असते, त्यांचं बोलणं असतं, त्यांचं राहणं असतं. म्हणजे समाजातून आपण बऱ्याच गोष्टी शिकतो. सामाजिक लर्निंग थेरी ही मांडलेली आहे डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांनी. म्हणजे समाजाचा किंवा वातावरणाचा आपल्यावर कशा पद्धतीने इफेक्ट होतो हे सांगण्याचा प्रयत्न अल्बर्ट बांदुरा यांनी केलेला आहे. म्हणूनच सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती कुणाची आहे तर डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांची आहे. त्यानंतर नंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता डॅश डॅश होय. साधक अभिसंधान पद्धती Albert Bandura, B F Skinner, doctor Bloom आणि थॉर्नडाईक. बघा, आताच आपण अभ्यासलं की सोशल लर्निंग थेअरी म्हणजे सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती आहे डॉक्टर अल्बर्ट बांदुरा यांची. म्हणजे साधक अभिसंधान उपपत्तीचा त्या ठिकाणी काही संबंध येणार नाही. म्हणजे अल्बर्ट बांदुरा हे आपलं उत्तर असणार नाही, डॉक्टर ब्लूम पण नाही. थॉर्नडाईक यांची आहे प्रयत्न प्रमाद उपपत्ती, चुका आणि शिका, ट्रायल अँड इरर मेथड, चुकत चुकत व्यक्ती शिकत असतो असं म्हणणं होतं थॉर्नडाईक यांचं. आणि साधक अभिसंधान पद्धती म्हणजे BF Skinner यांनी ही उपपत्ती सांगितलेली आहे की बघा, एखादं त्यांचं साधक अभिसंधान म्हणजे काय, एखादी जर उद्देश असेल, आपला उद्दिष्ट असेल, ते साध्य करण्यासाठी आपण केलेली कृती किती महत्वाची असते हे सांगितलेलं होतं कुणी, तर BF Skinner यांनी. साधक अभिसंधान पद्धती, साधक म्हणजे आपल्याला एखादं उद्दिष्ट साध्य करायचं आहे तर त्यासाठी आपली कृती किती महत्वाची आहे हे सांगण्याचा प्रयत्न कुणी केला होता, तर स्किनर या मानसशास्त्रज्ञांनी. त्यांचं काय म्हणणं होतं बघा, हे आपलं उद्दिष्ट आहे, आपलं जर एखादं उद्दिष्ट असेल तर ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण काय करतो, काही कृती करतो. बघा, फॉर एक्झाम्पल आपलं ध्येय काय आहे, उद्दिष्ट काय आहे, तर TET exam pass होणं हे आपलं उद्दिष्ट आहे. तर त्यासाठी आपण कृती काय करणार आहोत, तर RathodMPSC ACADEMY या अकॅडमीचं जर आपण काय केलं, त्यांचे क्लासेस केले किंवा आपण त्यांची बॅच घेतली आणि आपण अभ्यास केला तर आपण TET ही एक्झाम पास होणार आहोत. म्हणजे MPSC अकॅडमीचे क्लास केल्यानंतर आपण TET pass होतो. तर ही कृती आहे आपली, क्लास करणं किंवा अभ्यास करणं, क्लास अभ्यास हे काय आहे, कृती आहे. आणि आपलं उद्दिष्ट काय आहे, तर TET exam pass होणं हे आपलं उद्दिष्ट आहे. म्हणजे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण जी काही कृती करतो त्या कृतीला काय म्हटलेलं आहे, साधक अभिसंधान उपपत्ती ही थेरी मांडलेली आहे स्किनर यांनी. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन बघा, कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकारच्या असतात. बघा, कवी असतील, लेखक असतील, जे काही चित्रपट असतील, यामध्ये ज्या काही कल्पना केलेल्या असतात त्या कशा असतात बघा. आता सगळेजण कवीसारखा विचार करतात का? जे कवी असतात म्हणजे कविता सुचतात त्यांना ते लिहितात. त्यानंतर जे काही कलाकार असतात त्यांचं जे काही स्टोरी तयार करतात ते त्या पद्धतीने त्यांच्या ज्या काही कल्पना असतात, त्यांना जे काही विचार सुचतात ते कशा पद्धतीचे असतात किंवा कोणत्या प्रकारात येतात असं विचारलेलं आहे. चित्रपट म्हणजे आपण मूवी बघतो त्यामध्ये जी काही स्टोरी आहे तर त्यामधील त्या स्टोरीचे जे काही उद्दिष्टे आहेत, त्याचे जे काही कल्पना केलेली आहे तर ती कोणत्या प्रकारामध्ये येते बघा. अनुकरणात्मक, सृजनात्मक, व्यवहारिक आणि पुनरुत्पादित. तर याचं उत्तर असणार आहे सृजनात्मक. पुनरुत्पादित पण असणार नाही आणि अनुकरणात्मक सुद्धा नाही आणि व्यवहारिक पण नाहीये. त्यानंतरचा क्वेश्चन बघा. अध्ययन विषयक क्षत्रिय उपपत्ती डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञाने मांडली बघा. अध्ययन विषयक क्षत्रिय उपपत्ती तर ही मांडलेली आहे कुर्ट लेविन या मानसशास्त्रज्ञाने. त्यानंतरचा क्वेश्चन बघा. अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती डॅश डॅश यांनी मांडलेली आहे. अध्ययन संक्रमणाचं सामान्यीकरण तर ही मांडलेली आहे जड्ड या मानसशास्त्रज्ञाने. म्हणजे ह्या पूर्ण उपपत्तीचा आपल्याला डिटेल्स मध्ये स्टडी करायचा आहे. फक्त क्वेश्चन कशा पद्धतीचे येतात हाच एक डेमो म्हणजे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आहे की अशा पद्धतीचे क्वेश्चन TET exam मध्ये विचारले जातात. जेव्हा आपण पूर्ण उपपत्तींचा अभ्यास करू तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपण अभ्यास करून झाल्यानंतर ऍज it is म्हणजे जशाच तसे क्वेश्चन पेपरमध्ये विचारले जातात. जेव्हा आपण पूर्ण अध्ययन उपपत्तींचा अभ्यास करू, थॉर्नडाईकने काय सांगितलं, पॅवलॉवने काय सांगितलेलं आहे, स्किनरचं काय आहे, बॅगले काय म्हणतो, डिसे, जड्ड, हे जे मानसशास्त्रज्ञ आहेत यांनी वेगवेगळ्या म्हणजे माणूस शिकतो कशा पद्धतीने, मानवाचं जे काही लर्निंगची प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने होते, म्हणजे शिकण्यासाठी वेगवेगळ्या मेथड्स सांगितलेल्या आहेत या मानसशास्त्रज्ञाने. याचा जेव्हा आपण उपपत्तीचा अभ्यास करू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की हे क्वेश्चन जशास तसे विचारलेले आहेत. त्यानंतर बघा, व्यक्ती व तिच्या भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रिया प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात असे डॅश डॅश यांचे मत आहे. व्यक्ती आणि तिच्या भोवतालचं जे काही वातावरण आहे त्यांच्यामध्ये आंतरक्रिया होऊन प्राप्त झालेली मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडविल्या जातात, तर असं कोण म्हटलेलं आहे? तर मर्मदृष्टी अध्ययन पद्धती कुणाची आहे? तर पॅवलॉवची आहे.
या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पॅवलॉव. जेव्हा आपण हे पूर्ण मानसशास्त्रज्ञांचा अभ्यास करू, त्यांनी लर्निंगच्या प्रोसेस म्हणजे उपपत्ती कशा पद्धतीने सांगितलेली आहे, तेव्हा आपल्या लक्षात येईल. कोणती गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश डॅश होय. बघा, एखादी गोष्ट जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपलं मन काय करतं? धडपड करतं. तर त्या प्रोसेसला काय म्हटलं जातं? तर अवधान असं म्हटलं जातं. बघा, विस्मरण होणार नाही, कारण विस्मरण म्हणजे काय आहे? विसरून जाणे. त्यानंतर स्मरण म्हणजे लक्षात ठेवणे. पण इथं काय दिलेलं आहे बघा, सिच्युएशन काय आहे? कोणती गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड, तर त्याचं उत्तर असणार आहे अवधान. बघा, अशा पद्धतीने आपण TET म्हणजे 2013 मधले हे क्वेश्चन आहे. 2013 TET परीक्षेमध्ये विचारलेले हे क्वेश्चन होते. तर व्याख्येवर कशा पद्धतीचे क्वेश्चन येतात आणि ज्या काही अध्ययन उपपत्ती आहेत यावर सुद्धा कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात त्याचा एक आपण डेमो या लेक्चरमध्ये पाहिलेला आहे. बघा, तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर हे लेक्चर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून भविष्यामध्ये शिक्षक होण्यासाठी त्यांना सुद्धा ते फायद्याचं किंवा उपयोगी ठरणार आहे. आणि आपण काय करणार आहोत, TET साठी ऑनलाईन बॅच असणार आहे. तर तुम्हाला बालमानसशास्त्र या विषयामध्ये 30 गुण कसे मिळवायचे किंवा कुठल्या टॉपिकचा अभ्यास केला म्हणजे आपल्याला 30 गुण मिळतील. त्यानंतर सोशल सायन्समध्ये जे काही सब्जेक्ट आहेत त्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, मॅथ सायन्स असेल, जे काही आपल्याला TET साठी पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंडमध्ये जे काही सब्जेक्ट दिलेले आहेत त्याचा अभ्यास करून कशा पद्धतीने अभ्यास केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचे गुण मिळवता येतील आणि आपण ही एक्झाम क्वालिफाय होऊ. तर त्यासाठी आपल्याला एक ऑनलाईन बॅच परचेस करणार आहोत. तर तुम्हाला जर हे लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.